पंढरपूरला गेल्यानंतर प्रत्येकाची इच्छा असते इतकं तास इतकं वारंवार इतके किलोमीटर ऊन वारा पाऊस याच्यातून चालून गेल्यानंतर की काही क्षण त्या पाडुरंगाचं दर्शन घ्यावं पण तिथे गेल्यानंतर कळस बघतात आणि वारी पूर्ण झाल्याचा आनंद घेतात धावपूर सुरू होती अचानक खांद्यावर एक असा हात आला मी वळलो तर माझ्या हातात कोणीतरी एकदम गरम गरम भाकरी ठेवली आता त्या माऊलीला काय माहिती मला काय भूक लागलेली मी आधी जेवलो होतो नव्हतो सकाळचा नाश्ता झालेला बसून खा एवढच म्हणाली ती काही कलाकृती या निव्वळ समाधान देणाऱ्या असतात या क्षणाला नेमकी काय भावना आहे तुमच्या मनामध्ये सहा वाजले का बघत होतो काही म्हणजे सांगतो की हा सगळा प्रवास आणि या प्रवासानंतर आज इथे येताना खूप आनंद होतोय सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या दिवशी हा प्रवास सुरू झाला म्हणजे सती सरांना आम्ही भेटलो सती सरांना भेटल्यानंतर आपण माऊली महाराष्ट्राची चा हा वारी आपण जाणार असं जेव्हा ठरलं त्यानंतर ही वारी कशी पूर्ण झाली ही खर तर आमच्यापैकी कोणीच काही केलं नाही हे सगळं माऊलींनी आणि पांडुरंगानं त्याच्या इच्छेनुसार आमच्याकडनं फक्त करवून घेतलं आम्ही काही केलेलं नाही आम्ही या पालखीचे भोई आहोत आणि त्याच भावनेतून ही वारी कशी पूर्ण झाली हे मला कळलंच नाही इथे आल्यानंतर आज खूप आनंदाचा क्षण असा आहे की मी दिसत होतो पण न दिसणारे असंख्य ही जे पडद्यामागचे होते त्यांना इकडे घेऊन येण्यासाठी असं नेतृत्व इथे आहे आणि त्यांचा कुठेतरी या बिल्डिंग मध्ये येण्यातच आम्हाला मागणी प्रसन्न झाली असं वाटायला लागलेलं आहे रामकृष्ण कारण <laughs> छोटीशी असते असली अपेक्षा नसते वारकऱ्यांच्या बाबतीत आम्ही तेच अनुभवलं हो की त्या पण आळंदी किंवा देहू पासून आमचा प्रवास सुरू झाला तो पंढरपुरापर्यंत जाऊन पोहोचला पंढरपूरला गेल्यानंतर प्रत्येकाची इच्छा असते इतकं तास इतकं वारंवार इतके किलोमीटर ऊन वारा पाऊस याच्यातून चालून गेल्यानंतर की काही क्षण त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यावं पण तिथे गेल्यानंतर कळस बघतात आणि वारी पूर्ण झाल्याचा आनंद घेतात कळस दिसला म्हणजे वारी पूर्ण झाली पांडुरंगाचं दर्शन मिळावं ही सुद्धा अपेक्षा नाही इतक्या निस्वार्थी भावनेतनं काम करणं काय असत हे आम्हाला या टप्प्यावरती शिकायला मिळालं अनुभवायला मिळालं अनुभूती आली जी या सगळ्या टीमला आलेली आहे आणि म्हणून सांगतो हा आनंद अवर्णनीय असं आहे आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने वारी करावी हे जे वाक्य आहे ते खरंच सांगतो प्रत्येकाने एकदा वारी केली पाहिजे मी ती अनुभवली आणि खूप आनंदाचे होते ते अठरा दिवस म्हणजे आषाढी संपली आता कार्तिकीची ओढ लागली असं काहीच वारकऱ्यांसारखं आमचं झालंय आता रामकृष्ण <laughs> सती सर वारीमध्ये लाखो वारकरी सहभागी होतच असतात आपण ते प्रत्यक्ष अनुभवलं प्रेक्षकांनी सुद्धा ही वारीचा आनंद घेतला जवळपास एक पूर्णांक चौदा कोटी म्हणजे सव्वा लाख कोटी प्रेक्षक प्रवाहावर त्यांनी ही वारी अनुभवली खर तर या संपूर्ण टीमसाठी एक नवी ऊर्जा आणि नवी प्रेरणा देणारा हा प्रोजेक्ट म्हणता येईल तुम्हाला काय वाटतं याविषयी हा आकडा फक्त नेमका काय म्हणत येते म्हणाले की हे कल्पना करना हो माला, आ, ही कल्पना आमच्याकडनं सुचली वगैरे पण मला माझी खूप इच्छा आहे सांगायची की आमचे जे बॉस आहेत सुमंत बोस त्यांच्या डोक्यातनं ही कल्पना आली की हा कार्यक्रम जर आपण घरोघरी पोचवला तर खरंच आपल्याकडनं एक हातभार लागल्यासारखा होईल आणि मग त्याच्यातनं ही कल्पना सुचली की वारी तुमच्या घरी जी जी माणसं ज्यांना ज्यांना वारी करायची असते किंवा करू शकत नाहीत वया असू देत किंवा कोणत्याही गोष्टीमुळे असू त्यांच्या घरापर्यंत जर आपण ही वारी वारी तुमच्या दारी वारी तुमच्या घरी हे करू शकलो तर आपल्याकडनं एक खरच फुल ना फुलाची पापरी एक छोटस पुण्यकर्म आणि एक महाराष्ट्राच्या माऊलीला प्रत्येक घरापर्यंत पोचवण्याचा एक आनंद महाराष्ट्रामधली आज अग्रणीय वाहिनी असल्याचा एक एक जबाबदारी की अशी एखादी मातीत रुजलेली मातीशी कनेक्टेड असलेली आणि आपल्या माऊलीशी कनेक्टेड असलेली गोष्ट आपण जर रसिक प्रेक्षकांपर्यंत पोचवू शकलो रोज संध्याकाळी तर त्याच्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट कोणतीच असू शकत नाही त्यामुळे मला खरंच आमच्या बॉसचं खरंच खूप कौतुक को करा असं वाटतं बॉसचं की त्यांनी ही कल्पना आम्हाला दिली की तुम्ही हे खरंच शूट करा आणि रसिक प्रेक्षकापर्यंत पोहोचवा ही कल्पना तिथून सुरू झाली खरंच सांगतो आमच्या हातात दहा ते बारा दिवस होते प्लॅन करायचे आणि कौस्तुभ जो आमचा मार्केटिंग आणि कन्झ्युमर इन्साइट हेड आहे है। आम्ही तोच विचार करत होतो की हे एवढ्या एक दहा बारा दिवसांमध्ये करायचं कसं आमच्या समोर आणि मनात एक नाव कायम होत आदेश बांधे त्यांच्या मार्फत आपण हा कार्यक्रम रसिक का प्रेक्षकांपर्यंत पोचवू शकतो आम्ही त्यांना बोलवून घेतलं आणि मग सर म्हणाल्याप्रमाणे इतका मोठा कार्यक्रम दहा दिवसात प्लॅन होऊन तो फ्लोर वर जाऊन गोष्टी नंतर पुढे घडत गेल्या कदाचित महिनोन महिने प्लॅनिंग करून सुद्धा अशा काही गोष्टी होणार नाहीत त्या दैवी चमत्काराने आणि माऊलीच्या आशीर्वादाने फक्त घडत गेल्या इतका पाऊस होता इतक्या सगळ्या गोष्टी होत्या आणि कधी कधी तर असं म्हणतात की एकदा तुम्ही वारी बरोबर चालायला लागलात ला ना ती ते तुम्हाला चालतच राहावं लागतं ते थांबू शकत नाही अशा सगळ्या वारीमधनं अशा सगळ्या प्रोसेसमधनं श्री सुमेध आदेश सर सोहम सोहम प्रोडक्शन ह्या सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राला जो आनंद दिलाय तो अविस्मरणीय आहे आणि मग सोनाली म्हणाली प्रमाणे आपण आज तो आनंद व्यक्त करायला भेटलोच आहोत पण प्रत्येक व्यक्ती जेव्हा वारी करून येते तेव्हा त्यांच्या पाया पडायचा असत आज आम्ही खरोखर सर तुम्हाला इथे आवर्जून बोलवलंय तुमचे अनुभव ऐकायला आनंद तर आहेच पण सर्वप्रथम हा कार्यक्रम तुमच्या पाया पडल्याशिवाय सुरू होऊ शकत रामकृष्ण तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम या कार्यक्रमाची कल्पना सुचली आणि हे खरच फार मोठं शिवधनुष्य होत की आम्हाला पण माहिती नव्हतं नेमकं का काय होईल कारण आमच्यापैकी कोणीच वारी त्या वारीमध्ये गेलं नाही आणि तिथे गेल्यानंतर त्या स्त्रोताबरोबर जे एक गोष्ट नुसती फ्लो होत राहते त्याच्यातनं रसिका प्रेक्षकांपर्यंत रोज रोज शूटिंग करून रोज चोवीस तासात तो भाग टेलिकास्ट करून रसिका प्रेक्षकांना त्याचा आनंद देणं ट्रॅफिक म्हणा ऑप्स म्हणा आमची सगळे मार्केटिंग टीम म्हणा सगळे सगळे प्रोमो टीम म्हणा कमर्शियल टीम प्रत्येक जणांनी दिवस रात्र एक करून हा कार्यक्रम रसिकांपर्यंत पोहोचवला तसं मला फार आनंद भारत आणि एक मला प्रकार सांगावं असं वाटतय की खाजगी वाहिन्या कारण आधी शासकीय वाहिन्या होत्या दूरदर्शन ज्याच्यावरती मी सहा वर्ष काम केलं होतं आणि त्याच्यानंतर ही पंचवीस वर्ष या सगळ्या खाजगी वाहिन्या आल्या मराठीत किंवा हिंदीत कुठल्याही खाजगी वाहिनीने वारी सलग चौदा दिवस दाखवण्याचं डेरिंग कधीही केलं नाही हे शिवधनुष्य कोणी उचललं नाही हा कायमस्वरूपी स्टार प्रवाहाच्या तु म्हणजे मानाचा तुरा खोवला गेलेला आहे त्यासाठी खरं तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायला पाहिजेत कारण हे अशक्य ही शक्य करणं आहे हे केलेलं आहे आणि हे कुणीही केलं नाही डेअरिंग ही वारी मी पावलं पावली होतो तिकडे मला तिकडे श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांची लोक श्री संत तुकाराम महाराज संस्थांची लोक किंवा रुक्मिणी रु, विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर सगळेजणांच्या मुखातून हेच होतं हे कुणी नाही दाखवलं न्यूज चॅनल करत होते पण कुठल्याही एंटरटेनमेंट चॅनलने कधीही हे डेअरिंग केलं नाही त्यामुळे समस्त वारकऱ्यांकडून स्टार प्रवाहाला धन्यवाद देताना मला अतिशय आनंद होतोय कारण ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे हे करत असताना इतकं म्हणजे बारीक बारीक गोष्टी होत्या पावली आम्हाला जाणवत होत्या आम्हाला अनुभवायला मिळत होत्या म्हणजे मी त्या दोघांना कधीच विसरणार नाही संग्राम आणि सावकार पहिली भेट आमची कोणाची झाली तर संग्राम आणि सावकार आता हे कोण तर जबरदस्त असे खिल्लार जे पालखी खांद्यावर घेऊन आळंदीपासून पंढरपूरला जाणार होते त्या दोन बैलांना आम्ही पहिले भेटलो आणि त्यांनी सुद्धा आमच्यावरतीच माया केली त्याचे पाय आम्हाला चेपून देता आले आणि परत त्यांच्याबरोबर दोघे होते राजा आणि प्रधान अर्धा प्रवास झाल्यावर नीरा नदीच्या काठी ते दोन भेटले म्हणजे ते जणू काय असे बघत होते की तुम्ही त्या दोघांचे पाय चेपले आमचे नाही चेपणार मग आम्ही नीरा नदीच्या काठावर त्यांचे पण पाय चेपून दिले हे मी तुम्हाला का सांगतोय की पावलो पावली ना मनुष्य प्राणी एकमेकाबरोबर काही दिंडीमध्ये कुत्रा चालत होता मग त्या वारकऱ्यांना विचारलं बाबा ह्याचं काय म्हणते काय नाही अपूर्ण वारी करतोय हा कशी वारी करतोय काय नाही हा वारकरी झोपले की तो झोपतो वारकरी सकाळी सहाला उठले आणि तो करणा वाजला पालखीचा की तो तयार होतो आणि तो चालायला लागतो लोकांनी त्याच्या गळ्यात हार घातला होता का हे काय आहे ही ही वेगळी शक्ती आहे आणि शक्ती फक्त ध्येय गाठायची म्हणजे कुठलंही ऊन वाराप आमचंही तेच होत आम्ही भिजत होतो आम्ही सुकत होतो आम्ही परत संध्याकाळी आम्हाला जरा थकवा येत नव्हता हे काय होत होतं ना आम्हाला कळत नव्हतं पण हे त्याच्यातून पूर्ण झाली बाबा वारी आम्ही पंढरपूर पर्यंत जाऊन त्या मातीत त्या चंद्रभागेच्या पाण्यात खरंच काय कसं झालंय माहीत नाही पण हो झालंय घडलंय बरं या संपूर्ण प्रवासामध्ये खर तर ज्याने आदेश सरांची आणि संपूर्ण युनिटची पुंडलिका प्रमाणे काळजी घेतली त्यांची साथ दिली आ, निर्माता आणि सोहम बांदेकरला मला मंचावर बोलवायला आवडेल सोहम जोरदार टाळ्या युनिटची काळजी घेण्यापासून कुणाला काय हवंय काय नकोय याची सगळी काळजी सोहम पडद्यामागे घेत होता मी ज्या वयात वारी केली तेव्हा तुम्ही खूप गोष्टी अनुभवत असता खूप गोष्टी शिकत असता अनोईंगली नोइंगली खूप गोष्टी घडत असतात पण एक असा दिवस जो असा होता जो आम्हाला युनिटला खूप असं ओव्हरवेल्मिंग होता की आम्हाला आम्ही त्या दिवशी ठरवलेलं की आपण जरा ब्रेकफास्ट हेवी करूया कारण कर हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट पण नंतर कधी खायला मिळेल गर्दीत काय होईल माहीत नाही आम्ही शूटिंग करत होतो शूटिंग चाललेलं आम्ही काही लोक ही शूटिंगच्या जरा पुढे असायचो की पुढची सोय करायला पुढे काही प्रॉब्लेम नको व्हायला याच्यासाठी धावपर सुरू होती अचानक खांद्यावर एक असा हात आला मी वळलो तर माझ्या आतात कोणीतरी एकदम गरम गरम भाकरी ठेवली तर आता त्या माऊलीला काय माहिती मला काय भूक लागलेली मी आधी जेवलो होतो नव्हतो सकाळचा नाश्ता झालेला बसून खा हा एवढंच म्हणाली ती आता त्या टाइमला ती भाकरी खरं तर मला असं झालं की ही खरंच ही भाकरी खरंच खाऊ नये कारण ती एवढी मनापासूनची होती मी दोन मिनटं घेतली मी ती तोडली मी ती खाल्ली सारखी सुंदर गोड भाकरी आजूबाजूला जे कोणी होते त्यांना मला ती देता आली ती संपली ती संपेपर्यंत परत त्या माऊलीने नेऊन दुसरी भाकरी दिली हे सगळं देण्याची ही जी वृत्ती आहे आम्ही खूप जागांवर असं केलं जिकडे शूट चाललं होतं एकीकडे भारूड सुरू होतं म्हणून ते शूट करत असताना काही युनिट पुढे होतं आम्ही मागे होतो की पटकन कुठून बा बॅकसाइडने कुठून निघायला गाड्या कुठे लावल्या ते आमचं कॉर्डिनेशन सुरू होतं आम्हाला कळलं एक दिंडी बरोबर तिकडे मागेच त्यांनी जागा स्वच्छ केली आणि तिकडे ते नाश्त्याला बसले आता आम्हाला एवढी क्युरिओसिटी की नाश्ता काय करतात संध्याकाळचा नाश्ता होता काकडी आणि मीठ आम्हाला असं कळलं की ते रोज जे प्रवास करतात त्याच्यात त्यांचा तो दिवसाला तेवढा कोटा हा ठरलेला असतो मगच त्यांना पुढचे वीस बावीस दिवस पल्ले गाठत त्यांचं तो बरोबर धान्य पुरतो आम्ही बघितलं त्यांनी अख्खा पोतरिकामी केलं त्याच्यात त्यांनी छान ते अधिक स्वच्छ करून ठेवले आता हे बघितलं आम्ही किती छान आणि आम्ही आमचं शूटिंग किंवा काय प्लॅनिंग बघायला लागलो कट सेम तसंच मागणं हात आला पोरा माउलींचा आणि काकडी दिली आम्हाला त्यानंतर कळलं की त्यांनी विदिन द दिंडी हे वीसच काकड्या वाटली आणि इतर शंभर दीडशे काकड्या हे ट्रकवर जे बसलेले आम्ही जे कुठेतरी कोपऱ्यात उभे होतो ह्यांना त्यांनी ते वाटलं तेवढ्यात त्यांना ते रिअलाइज झालं की अरे मी फक्त काकडी तिथलं मीठ नाही दिले पोरा ते आजोबा त्या उत्साहाने परत गेले आम्हाला शोधत शोधत आले त्यांनी आम्हाला मीठ दिलं ह्याच्यानंतर रात्री काय जेवण जाणार आणि रोज आणि असं वाटायचं की आज खूप छान शूटिंग झालं माऊलींच्या कृपेने आपण गेलो पोचलो तिकडे शूटिंग झालं छान पॅकअप झालं सगळे सुखरूप सगळ्यांची एनर्जी तेवढी हॉटेलमध्ये येऊन गप्पा की हा प्रत्येक मग असं व्हायचं की अरे काय आजचा सॉलिड दिवस आहे आणि आम्ही असं सांगते रोज एक प्रत्यय अनेक प्रत्यय असे यायचे की आम्हाला त्यांची सेवा करायला मिळायची नोईंग अननोइंगली आम्ही त्यातला भाग झालो वारी करता आली वारीतलं जेवता आलो वारीतलं पाणी पिता आलं आंघोळ करता आली याच्यासारखं काही नाही पायात लागल काय तो काटा नाही लागत एका मुंबईत भूक नाही लागत तुम्हाला पंढरी दिसते जात असताना खूप आजी आजोबा काका काकू भाऊ बहीण भेटतात ते आपले होऊन जातात ते परत कधी भेटत नाहीत पटकन आजी खिशातले चॉकलेट देते आम्ही ते, ते अजूनही मी अजूनही बॅगेट ठेवलेले आहेत कारण तीच तर ते आशीर्वाद आहेत ते कुठच्या तरी कुठच्या तरी रूपाने आमच्यापर्यंत पोहोचले आणि अजून एक असं होतं की हे सगळे म्हणजे आपली कॅमेरा टीम आपला उपाध्याय काका जे ना अख्खा साऊंड सेटअप घेऊन चालवत होते बाबा स्वतः हे कॅमेरा समोर किंवा कॅमेराचे असल्यामुळे की हे डोळे होते हे तेवढेच फिट राहणं आणि महत्वाचं होतं जे सगळ्यांच्या कृपेने हे खूप फिट राहिले माऊलींच्या कृपेने खूप फिट राहिले आणि आम्हाला तो एकदम पॉझिटिव्हली तो शो करता आला तर असं खरं तर आम्ही मी खर तर म्हणजे कोणीही इथे येऊन हे बोललं असतं तरी चाललं असं कारण सगळ्यांची तेवढी इक्वल इन्व आहे मला फक्त बोलायची संधी मिळाली म्हणून पण आम्ही तीस जण तीस जणांचे रोजचे वेगवेगळे अनुभव आम्हाला वाटतं आम्हीच एक साधारण पुस्तक काढू कारण खूप वेगळ्या दृष्टीने खूप वेगळ्या गोष्टींनी ती रिलेट झाली की तशीच तुम्हाला तुमच्यावर आयुष्यभर राहील आईने येऊन कारण आई मला म्हणाली तू जा वारी कर तू काहीतरी बदलशील तर मला असं वाटलं की मी ऑफकोर्स मी मला आत्ता असं वाटतं की माझं एक कमीत कमी पंधरा वर्षांनी तरी वय वाढलंय कारण लोकांची अंडरस्टँडिंग काही लोकांना माहीत नाही उद्या कुठे राहणार आहे लाईफ आहे कारण त्यांनी एक काका खूप छान म्हणाले की आयुष्यासारखंच असतं बोरा मी पंढरपुरात मला पोचायचं आज मला कोणतरी ट्रक भेटेल जो मला तीस किलोमीटर सोडेल उद्या कदाचित मला झोपायला पण जागा नाही मिळणार पण मला हे आहे की मला सहा तारखेला पंढरपुरात पोहोचायचे हे एका अठ्ठावीस वर्षाच्या मुलाला ऐकताना की अरे यार हे एवढं इन्सॉर्टेड आहे एवढं यांच्याकडे क्लिअर विजन आहे तर मग आपण खरंच काय काय गोष्टींबद्दल कंप्लेंट करतो सो अशी मला ती वारी अनुभवायला मिळाली सगळ्यांनाच मिळाली बाकी सगळे